जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. नेचर व्लॉग recipe या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी बनवणार आहे कारल्याची रेसिपी. तर इथे भरलेलं कारलं मी बनवणार आहे आणि रसावालं कारलं मी बनवणार आहे. आता कारलं आपल्याला बनवायचं आहे, त्यासाठी मी इथे जसं आपण वांगं चिरतो त्याच पद्धतीने हे कारलं असं चिरून याच्यातल्या सर्व मी बिया काढून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता. आणि मैत्रिणी, हे कारलंचा जो मसाला आहे तो मी इथे आपलं जे नारळ असतं ओलं, त्या नारळ त्या खोबऱ्यामध्ये हे कारलं बनवणार आहे ओल्या नारळातलं. तर आता या पद्धतीने आपण मीठ असं चोळून घेऊया. सर्व काही मीठ पूर्ण याला असे चोळून घेतलं आहे आणि यामुळे आपलं हे कारलं अजिबात कडू लागणार नाही. तर पाहू शकता तुम्ही, इथे मी एक तांब्या गरम पाणी केलेलं आहे कढईमध्ये, त्याच्यात आता हे कारले असे सोडून देणार आहे. तर कारले हे मी वाफून घेणार आहे, जास्त नाही तर एकदम 80% पर्यंत. थोडी हळद घातलेली आहे. हळदीच्या आणि या मिठाच्या याच्याने आपलं कारलं अजिबात कडू लागणार नाही. तर तुम्ही पाहू शकता इथे फक्त 2 मिनटं मी हे कारले असं शिजून घेणार आहे, वाफून घेणार आहे. तर बघा कारलं आपलं मस्तपैकी झालेलं आहे. आता इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओलं खोबऱ्याचा इथे मसाला करायचा आहे. आता हे ओलं खोबरं मी एक वाटी घेतलेलं होतं. आता हे ओलं खोबरं मी किसून घेतलेलं आहे, पण मी आता मिक्सरमध्ये पेस्ट करणार आहे. आता त्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट घातला आहे अर्धी वाटी, त्यापेक्षा निम्मे आलं लसूण घातलेलं आहे. आता आपल्याला मिक्सरमध्ये हे बारीक करून घ्यायचं आहे, थोडं पाणी घालून. बघा अशा पद्धतीने. आता हे मी ओल्या खोबऱ्याचे कारले बनवणार आहे ओल्या खोबऱ्यात. आता हे या कारल्यांचं आपण असं पाणी काढून घेऊया. अजिबात हे कारले कडू लागत नाही. तुम्ही कारले खाता का नाही असं तुम्हाला वाटेल, कारलेच खात नाहीत, म्हणजे अजिबात कडू लागणार नाही. इथे मी आता तेल घातले, तेल 2 पळी घातलेलं आहे मोजून, तुम्ही जास्त कमी करू शकता. आता इथे मी एक बारीक चिरलेला कांदा घालते. बघा कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे चांगला तेलामध्ये. कांदा घालून झाल्यानंतर इथे मी बारीक चिरलेला एक टॅमॅटो पण घातलेला आहे, तो सुद्धा आपल्याला आता तेलामध्ये असा परतून घ्यायचा आहे.
तर या पद्धतीने जर तुम्ही कारलं बनवाल तर नक्की एक भाकरीऐवजी दोन भाकरी खाल, इतकं भारी लागतं आणि कोणालाही वाटणार नाही की तुम्ही कारलं खाल्ले असं, अजिबात कडू लागत नाही. आता आपण मसाले घालून घेऊया. मसाले इथे मी लाल घालणार आहे, काळा नाही. तर इथे मी दोन प्रकारचे लाल मसाले घातलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. चवीनुसार मसाले घ्यायचे आहेत. तिथे धना पावडर घातली, त्यानंतर आपल्याला हळद घालून घ्यायची आहे. आता हे मसाले तेलामध्ये आपण असे मिक्स करून घेऊया, परतून घेऊया. आता आपला कांदा टोमॅटो वगैरे छान शिजला गेला, मसाल्यांना पण छान तेल सुटलेलं आहे. इथे थोडासा मी गरम मसाला घातलेला आहे. आता इथे मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण जी खोबऱ्याची पेस्ट केली होती ती घालून घेऊया. आता सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले आपले छान मसाल्यांना तेल सुटेपर्यंत असं मिक्स करून घ्यायचं आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपला मसाले हे छानपैकी शिजू द्यायचे आहेत. हे खोबरं, खोबऱ्याचं वाटण हे सर्व पाहू शकता तुम्ही इथे. आता इथे मी 1 किंवा 1.5 मिनिटाकरता झाकण ठेवलेलं आहे, म्हणजे आपले मसाले छान शिजतील. आता आपण इथे हे कारले घालून घेऊया. कारले घालून आपण एकदा असं मिक्स करून घेऊया मसाल्यांमध्ये. आता छानपैकी मिक्स केल्यानंतर इथे मी हे वाटणाचं पाणी घालून घेणार आहे आणि आता मिक्स करून घेणार आहे. इथे मी थोडं रसावालंच कारलं बनवणार आहे किंवा कारलं मसालासुद्धा आपण म्हणू शकतो. आता इथे मी आणखीन थोडं पाणी घालणार आहे. तुम्हाला जर जास्त रस्सा ठेवायचा असेल तर तुम्ही जास्त घाला. तर इथे मी अजून अर्धा पाऊण ग्लास पाणी घातलेला आहे. कारले आपले पहिलेच वाफवलेले आहेत म्हणून आपल्याला जास्त कारले शिजवायचे नाहीत. हे पहा, असा घट्ट रस्सा आपला होणार आहे.
आता इथे चवीनुसार मीठ घालून घेऊया. आपण अगोदर कारल्यांना मीठ लावलेलं होतं म्हणून मी थोडंच मीठ घातलेलं आहे. आता इथे मी थोडासा गूळ घातला आहे आणि आता चिंचसुद्धा घालून घेणार आहे. तर आपल्या ह्या चिंच आणि गूळ याच्याने ह्या कारल्यांना खूप छान चव येते आणि कारले खूप भन्नाट लागते. तर इथे मी आता 3-4 मिनटाकरता झाकण ठेवलं होतं. पाहू शकता तुम्ही इथे आपलं कारलं एकदम मस्त झालेलं आहे. तुम्ही ही कारल्याची जी भाजी आहे ती तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता, अप्रतिम लागते. आता आपण इथे चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. आता एकदा असे मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपलं कारलं तयार झालेलं आहे मैत्रिणींनो. पाहू शकता तुम्ही एकच नंबर झालेला आहे. तर तुम्हीही ट्राय करा ओल्या खोबऱ्यातलं हे कारलं. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन व्हिडिओ कोणी पाहत असेल तर सबस्क्राईब करा. तर आता मी काढून तुम्हाला दाखवते. बघा इतकं भारी झालेलं आहे आणि तितकंच टेस्टीसुद्धा हे कारलं लागणार आहे. वा, एकच नंबर मस्त आपलं कारलं झालेलं आहे. तर तुम्ही पण ह्या पद्धतीने बनवा आणि मला सांगा कारले कसे झाले. चला तर मग बाय बाय मैत्रिणींनो, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओत.